दृष्ट लागण्या जोगे सारे गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असे रचू की स्वर्ग त्यापुढे फिका पडे. एक लाईन वाचली तरी डोक्यात हे गाणं गुणगुणण्यास सुरुवात होते. मुग्धा चिटणीस एकाच गाण्यावर सुपरस्टार झाली होती. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण मुग्धा चिटणीस या अभिनेत्रीबद्दल माहिती जाणून घेत आहोत. दृष्ट लागण्या जोगे सारे गालबोटही कुठे नसे. एक लाईन वाचली तरी डोक्यात हे गाणं गुणगुणण्यास सुरुवात होते. संसाराची स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येकानं हे गाणं कधी ना कधी गुणगुणलं असणार. माझं घर माझा संसार या पिक्चरमधलं हे गाणं. अजिंक्य देव तर आपल्याला माहीत आहेतच, पण ती अभिनेत्री कोण हे लक्षात येत नाही. तिचे अजून कोणते पिक्चर शोधावे म्हटलं तरी हातात फक्त शून्य राहतो. एका गाण्यातून आजही लक्षात राहणारी ही अभिनेत्री आहे मुग्धा चिटणीस. वयाच्या एकविसाव्या वर्षी तिने हा चित्रपट केला होता. तिच्या आयुष्यातला एकमेव मराठी चित्रपट. मुग्धा चिटणीस ही अगदी माहिती नव्हती असं कधीच नव्हतं. ती नावाजलेली कथाकथनकार होती. भारतासोबत अमेरिकेत तिने पाचशेहून अधिक कार्यक्रम केले. ऑल इंडिया रेडिओवरून तिचे कार्यक्रम प्रक्षेपित झाले. अठरा फेब्रुवारी एकोणीसशे पासष्ट साली जन्म झालेल्या मुग्धा चिटणीसने वयाच्या एकविसाव्या वर्षी अजिंक्य देवसोबत माझा घर माझा संसार हा सिनेमा केला होता. त्या काळात देखील सुपरहिट असणारं गाणं कायमस्वरूपी हिटच राहिलं. एकमेव चित्रपटात झळकून लोकप्रिय झालेली नायिका मुग्धा चिटणीस. राजदत्त दिग्दर्शित माझं घर माझा संसार हा सुंदर चित्रपट अनेक रसिक प्रेक्षकांनी पाहिला असेलच. दहा सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली सेन्सॉर बोर्डाकडून या चित्रपटाला संमती देण्यात आली होती. तीन जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबईत हा चित्रपट प्रदर्शित झाला. रत्नाकर मतकरी यांच्या माझं काय चुकलं या नाटकावर आधारित या चित्रपटाचे कथानक होते. अजिंक्य देव, मुग्धा चिटणीस, रीमा लागू, यशवंत दत्त, राजन ताम्हणे, आसावरी जोशी, रुही बेर्डे, जयराम कुलकर्णी, निलिमा बोरवणकर अशी जाणकार कलाकार मंडळी या चित्रपटाला लाभली होती. घर संसार म्हटलं की सासू सुनेच्या वादाला ठिणगी पेटणार हे त्या काळचं ठरलेलं गणित. हा चित्रपट देखील अशाच कथेवर आधारित असलेला पाहायला मिळतो. चित्रपटाची नायिका म्हणजे दिवंगत अभिनेत्री मुग्धा चिटणीस हिचा हा एकमेव अभिनीत केलेला मराठी चित्रपट. दृष्ट लागण्या जोगे सारे, हसणार कधी बोलणार कधी या गाण्यांमुळे मुग्धाला अमाप लोकप्रियता मिळाली. आजही हे गाणं अनेकांच्या मनात घर करून आहे. या चित्रपटाव्यतिरिक्त मुग्धा चिटणीस यांनी कथाकथन शैलीत पाचशे कार्यक्रम सादर केले. मुंबईतील ऑल इंडिया रेडिओमध्ये त्या कार्यक्रम सादर करायच्या. मुग्धा चिटणीस उमेश घोडके यांच्याशी विवाहबद्ध झाल्या होत्या. दुःखाची बाब म्हणजे वयाच्या अवघ्या एकतिसाव्या वर्षी दहा एप्रिल एकोणीसशे शहाण्णव रोजी कॅन्सरच्या गंभीर आजारानं मुग्धा चिटणीस यांनी या जगाचा निरोप घेतला. कॅन्सरने मृत्यू झाला तेव्हा त्यांची मुलगी ईशा अवघ्या पाच वर्षांची होती.
त्यांच्या मृत्यूनंतर मुलगी ईशा आजी आजोबासोबत मुंबईत राहिली. उमेश घोडके यांनी ईशाला आई आणि वडील असे दोघांचंही प्रेम दिलं. शिक्षणासाठी त्यांनी तिला अमेरिकेत नेलं. ईशाने अमेरिकेत कायदे विभागात प्रमुख पदावर काम केलं. अमेरिकन सरकारने लॉ अँड सायन्स विभागात प्रशिक्षण देऊ केलं. मुग्धा चिटणीस यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आजही ठाण्यात मुग्धा चिटणीस घोडके कला संस्कृती प्रतिष्ठानतर्फे कथाकथन स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. चरित्र म्हटलं की आपल्यासमोर एखाद्या माणसाचा जीवनपट उलगडतो. त्यामधील विविध घटना प्रसंगातून त्या माणसाचे अनेक पैलू समोर येतात. विविध नातेसंबंध आणि सहृदय त्या माणसाच्या जीवनात रंग भरू लागतात. हे सगळे पायरी पायरीने शिखराकडे पोहोचते. परंतु मुग्धाचे चरित्र वाचताना असं वाटतं एखाद्या प्रपातासारखं वेगाने वाहणं आहे. तीस वर्षाच्या कालखंडात काय काय करायचं आहे याची डायरी नियतीने लिहिली होती. नियती म्हणजे काय? नशीब, भाग्य, शक्ती, जे काय असेल ते. नियतीने मुग्धाला अगदी दोन्ही हातांनी सगळं दिलं. सौंदर्य, बुद्धिमत्ता, आवाज, रसिकता. यामध्ये साहित्य, संगीत, काव्य, लेखन, पत्रलेखन, नाटक, सिनेमा या सगळ्यावर प्रेम करणारी रसिकता इत्यादी. एवढं सगळं दिलं आणि आयुष्य मात्र इतकं अल्प. सहजीवनाचं स्वप्न, आई होण्याचं सुंदर स्वप्न नुकतंच साकारलं होतं आणि अचानक सगळं संपून जावं, अगदी अविश्वसनीय. मंत्रमुग्धा हे मुग्धाचं चरित्र तिच्या आईवडिलांनी मिळून ती गेल्यावर पंचवीस वर्षांनी लिहिलं आहे. अगदी तिच्या बालपणापासून इवल्या इवल्या घटनांमधून हा जीवनपट उलगडतो आणि मग आपल्या लक्षात येतं की मुग्धा गेली कुठे? ती तर अगदी प्रत्येक क्षणी त्यांच्यासमोर आहे. आणि मनात कालवाकालव होते. परंतु तिच्या वडिलांचं वाक्य खूप बोलकं आहे. तिच्या आठवणीचा आनंद तिच्या वियोगाच्या दुःखाहून अधिक मोठा आहे. सर जीवनातले एक मोठे सत्य सांगून गेले. जी सदैव आनंदाचा मधुगंध पसरवीत होती तिच्या वियोगाचे दुःख करण्यापेक्षा या आठवणी, फोटो आणि तिच्यावर उदंड प्रेम करणारे सुहृदय यांच्याबरोबर हे सगळं शेअर करण्यात आनंद आहे. कथाकथन ही कला आहे. लेखकाचा आशय प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे कथेतील पात्र, प्रसंग जिवंत करणं असं आहे. हे करत असताना नेपथ्य, प्रकाश, वेशभूषा कशाचीच मदत नाही. फक्त वाचिक अभिनय हेच खरं कौशल्य असतं. स्वरांच्या आरोह अवरोहातून, विरामचिन्हातून कथेतील चित्र आकर्षक पद्धतीने साकारायची कला. या कलेवर मुग्धानं समरसून प्रेम केलं. मुग्धा भाग्यवान होती म्हणून तिला कथा लिहिणारे आणि कथाकथन करणारे वडील आणि उत्तम साहित्याचा संस्कार करणारी आई मिळाली. मुग्धाचे बहुगुणी व्यक्तिमत्व बनण्यामागे अनेक सुहृदयांचे आशीर्वाद व मार्गदर्शन आहेत. शिक्षक, डॉक्टर, संघटक अशा अनेक प्रकारच्या श्रेष्ठ कर्तृत्ववान माणसांनी तिच्यावर उदंड प्रेम केलं, कारण ती तेवढी गुणवंत, विनयशील व आज्ञाधारक होती. गो म किराणे, छबिलदासचे माजी प्राचार्य यांनी तिच्या कथाकथनाचे वर्णन असं केलं आहे, मुग्धा कथा सांगते, त्याला लय असते, गती असते, एक न कळणारा ताल असतो, सूर असतो आणि मग ती कथा एक श्रवणीय गद्यकाव्य ठरते. सुधीर फडके म्हणाले होते की लताला जसा देवाने खास स्वर बहाल केला आहे तसाच मुग्धालाही केलाय.
मुग्धा चिटणीस यांना भावपूर्ण श्रद्धांजली.